लाडक्या बहिणीचा हप्ता किती तारखेला मिळणार आहे?
नाही, लवकरच लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचे की जसं एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, तसा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
लाडली बहन को एक.
आणि इकडे लाडक्या बहिणी, माझ्या लाडक्या बहिणींच्या बाजूनेच कोर्ट निकाल देईल, कारण कोर्टाला माहित आहे माझ्या सर्वसामान्य लाडक्या बहिणींच्या कुटुंबाला आधार मिळाला पाहिजे आणि म्हणून ही योजना बंद होणार नाही. ही योजना कायमस्वरूपी आम्ही केली. तेहतीस हजार कोटी वर्षाला लागतात, त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे, कारण आम्ही कुणालाही फसवणारे नाही. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकरी कुटुंबातून मी आलोय, सर्वसामान्य गरीबातून मी आलोय. गरिबी मी पाहिली आहे, माझी आई कशी तिची तगमग मी पाहिली, काटकसर पाहिली आहे. महिना चालवताना शिक्षण फीचे पैसे, दुधाचे पैसे, राशनचे पैसे, हे सगळं मी पाहिलंय. आणि म्हणून मी जेव्हा विचार केला, जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये जेव्हा देण्याचा प्रसंग येईल तेव्हा मी सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणी भावांना शेतकऱ्यांना दिल्याशिवाय राहणार नाही आणि ते मी करून दाखवलंय. सरकारने, महायुतीने करून दाखवलंय. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, हे देणारं सरकार आहे. माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, कोणी का कोणी माईचा बाप आला तरी, माईका लाल आला तरी ही लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही. हा शब्द आहे एकनाथ शिंदेचा.